रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर Sahyadri डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. जुळली नाळ निसर्गाशी माणसाची आणि याच पद्धतीनं Sahyadriतला माणूस आणि Sahyadri दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा. आणि आता आपण मधाच्या पेट्या ठेवण्यासाठी जी जागा शोधणार आहे आणि त्या कुठे ठेवायच्या, कशा ठेवायच्या, त्या मधमाशीतून ज्या मधमाशी पालन कसा व्यवसाय चालतो आणि नेमका मध कसा तयार होतो, या सगळ्या प्रवासासाठी आपण आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवायचा प्रयत्न करणार आहे. पहिल्यांदा आपल्याला एक जागा शोधावी लागते, योग्य जागा, त्या ठिकाणी आपल्याला मधाची पेटी लावायची आहे. चला तर आपण एका योग्य ठिकाणी मधाची पेटी आपली लावायची आहे, ती जागा शोधूया. चला, ही बघा, ही आपण जागा शोधलेली आहे. तर आपली ही जागा आहे, इथं आता आपण पेटी उतरायची आहे. चला, आमचे अशोकराव मित्र आहेत, पार्टनर. ही चुंबळ डोक्यावर ठेवलेली. तर हे बघा, ही अशी पेटी लावलेली आहे. हे बघा, त्याला असं गेट लावावं लागतं. हे बघा, हे असं गेट लावायचं, कारण का याच्यातून माशी, राणी माशी आतमध्ये गेली पाहिजे. आणि हे जर गेट आपण उघडं ठेवलं तर काय होतं, याच्यात उंदीर, त्यानंतर पाली, मोठे काय करतात प्राणी, पक्षी म्हणजे छोटे छोटे प्राणी असतात, ते आत जातात आणि काय होतं मग त्याच्यात आपल्या मधमाशीची वसाहत बस बसत नाही आहे. त्यामुळे ही काळजी घ्यावी लागते. तर आपण आता त्याला बरोबर बसवलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आणि आपण पुढच्या वेळी यायचं याच्यात वसाहत बसले की नाही हे एक आठ दहा दिवसानं आपण चेक करायचं आहे. कारण का आता काय झालं, पावसाळा संपला आहे, फुलं बहरायला लागलेत आणि वसाहती येऊन मायग्रेट करायला लागलेत, इकडे यायला लागलेत. आणि वसाहती ज्यावेळी याच्यात बसतात, एखाद्या ढोलीमध्ये बसतात, ती काढावी लागते, याच्यात भरावी लागते. त्याच्यापेक्षा हे सोपं पडतं. आहे त्या वसाहती म्हणजे आहे त्या पेटीत जर वसाहत बसली तर आपल्याला ती लॉटरी लागली असं समजायचं. तर अशा पद्धतीनं Sahyadri डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. मधमाशी पालन आपण कसं करतो, मधमाशी व्यवसाय कसा चालतो, ऑर्गॅनिक मध म्हणजे काय, हे संपूर्ण सगळं या वर्षी आपण या मालिकेतून दाखवणार आहे. जुळली नार नाळ निसर्गाची माणसाशी, आणि अशा पद्धतीनं आपण Sahyadriतलं जीवन तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. Sahyadri वन मिलियन लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो आपला प्रयास आहे, या प्रयासात सहभागी व्हा. चला तर एक नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.